राज्य मागासवर्ग आयोगाचा मराठा सर्वेक्षण अहवाल सरकारला सादर. 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशनात आरक्षणाबाबत घेणार निर्णय, मुख्यमंत्र्यांची माहिती. आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असताना मनोज जरांगेंनी आंदोलन करायचं नव्हतं, मुख्यमंत्र्यांचे वक्तव्य. आंदोलन मागे घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे आवाहन. कुणबी प्रमाणपत्र देणं बंद करा, ओबीसी समाजातील घुसखोरी थांबवा, छगन भुजबळांची मागणी. मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास कसा, भुजबळांचा सवाल. मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ राज्यभरात मराठा समाज आक्रमक. संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील लोकसभा निवडणूक उत्तर मुंबईमधून लढवण्याची शक्यता. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात बस सेवा पूर्णतः बंद. जिल्ह्यात मराठा आरक्षणाचा पाठिंबा देण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बस सेवा बंद. 360 बसेसच्या 700 फेऱ्या रद्द. आजपासून काँग्रेसचे लोणावळ्यात 2 दिवसीय राज्यस्तरीय चिंतन शिबिरात नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे आदी पक्षाचे मोठे नेते राहणार उपस्थित. देशभरात सुरू असलेल्या किसान आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरात सकल शेतकऱ्यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन. ज्या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा राम मंदिर अधिक मोलाचं वाटतं, ते सरकार कधीही जनतेच्या हिताचं नसू शकते. दर्यापूर येथील शेतकरी संघटनांनी केंद्र सरकारवर ओढले चांगलेच ताशेरे. हळदी कुंकू दर 5 वर्षांनी असते का? ही तर हिंदू संस्कृतीची थट्टा आहे, काँग्रेस आमदार बळवंत वानखडे यांची खासदार नवनीत राणांवर टीका.